नमस्कार, मी माधुरी चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बघा, मी भाऊ बहिणीसाठी ओव्या बोलल्या जातात ना, ती ओवी बोलते, भाऊ बहिणीची ओवी. दूर गावी दिल्या घरी नेण्या मला यंदा तरी, काढी वेळ भाऊ राया वाट पाहे तुझी ताई. मन रमेना सासरी उद्या भाऊ बीज आली, किती ओवाळू चंद्राला मूळ धाड ना ग आई. एका खोलीत कुडाच्या लहानाचे मोठे झालो, गळे डोईचे छप्पर रातभर जागे राहिलो. किती सोसली गरिबी परी सुखात नाहलो, किती रुसलो भांडलो पण पुन्हा एक झालो. सरले ते दिस जुने मन नव्यात रमले, संसारात आपापल्या पहा सारेच गुंतले. वाट पाहून थकले छतावरी कावळ्याची, किती झाले किती दिस आता उचकीही येत नाही. कमी नाही मला काही तरी हाव वेड्या जीवा, चार दिसाच माहेर आणि नको मला काही. काढी वेळ भाऊराया वाट पाहे तुझी ताई, किती ओवाळू चंद्राला मूळ धाड ना ग आई. किती ओवाळू चंद्राला मूळ धाड ना ग आई.